चायचा भंगार आवला नाही तर आकलीचा भागच नाही त्याला, नाही तर पण.
आता काय झालं?
काय झालं म्हणजे इकडे सांगतो.
काय सांगताय?
त्या दिवशी तुझा तो चुलत भाऊ डीजे, तो भावाचं लग्न होतं, चुलत भाऊ आला दारू पिऊन आणि डीजे समोर नाचायचं ना हा, आणि लागला इवळायला, असं झालं आणि तसं झालं. काय झालं म्हणे, वरून मला म्हणत होता दाजी तो डीजे लय भंगार होता म्हणे. कुठं भंगार होता तो? मीच पाहिला होता ना. त्याला कोणी सांगितलं होतं जनरेटर समोर जाऊन नाच म्हणून? मग ते डीजेचा आवाज कसं काय जनरेटर समोर? म्हणे डीजे भंगार होता म्हणे. गांडभर प्यायचं ना आखली नाही डीजे डीजे.
स्वतः सुधीव होते का? दुसऱ्याला शिकवायला चालले, स्वतः नाचत होते ना तिथं.
पण जनरेटर समोर कोण नाचतंय का?
हा. तुम्ही जाऊन जनरेटर समोर नाचत होते, चालले म्हणे मा भावांना नाव ठेवायला.
गांडभर प्यायचं आणि लोकांना नाव ठेवायचं, अशी गंमत झाली आता.
स्वतः स्वतः किती कमी घेतली होती स्वतःनी.